इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील कथित अपहरण प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्रालाच चक्रावून सोडलंय. आता या कथित अपहरण प्रकरणात एक महत्त्वपूर्ण घडामोड समोर आली आहे. अपहरण झाल्याची तक्रार दाखल असलेली तरुणी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास थेट बारामती शहर पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाली आणि त्यानंतर तिनं पोलिसांसमोर नेमकी काय कबुली दिली हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. 2 दिवसांपूर्वी पुणे सोलापूर महामार्गावरील भिगवण परिसरात कुटुंबियांबरोबर खरेदीसाठी निघालेल्या 21 वर्षाच्या तरुणीच्या डोळ्यात मिरची पूड टाकून तिचं अपहरण करण्यात आलं. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली परिसरात राहणाऱ्या 2 सख्ख्या भावांनी हे कृत्य केल्याची माहिती होती. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हाही दाखल केला. ही घटना उघडकीस आल्यानंतर संतप्त नागरिकांनी तसंच हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी भिगवण पोलीस ठाण्यावर मोर्चाही काढला. त्यामुळे दिवसभर या ठिकाणी तणावाची परिस्थिती होती. मात्र आता संबंधित तरुणी स्वतःच बारामती शहर पोलीस ठाण्यात हजर झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित तरुणीनं स्वतःच्या इच्छेनं घरातून निघून गेल्याचा जबाब पोलिसांना दिलाय. तसंच कोणत्याही प्रकारची जबरदस्ती अथवा अपहरण झालं नसल्याचंही तिनं स्पष्ट केलंय.
वैष्णवी राजा उगले. मी जहीर शेख यांच्यासोबत 9 वर्षापासून प्रेमसंबंधात आहे. तर काल झालेल्या प्रकरणात माझ्यावरती कोणतीही जबरदस्ती केली नाही. मी माझ्या स्वतःच्या मर्जीने आली. माझ्यावरती कोण अपहरण झाले नाही किंवा चकली वगैरे टाकण्यात आली नाही. तर राजकीय माणसांनी पोळ्या, त्यांच्या स्वतः राजकीय लोकांनी पोळ्या भाजून घेऊन आले आणि मी माझ्या मर्जीने आले.
या जबाबानंतर प्रकरणाला नवं वळण लागलं असून पोलीस आता पुढील कायदेशीर प्रक्रिया करत आहेत. दरम्यान तरुणीच्या अपहरणाच्या घटनेनं भिगवणमध्ये संतप्त पडसाद उमटून बुधवारी भिगवण बंद ठेवण्यात आलं होतं. संतप्त नागरिकांनी आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करून आरोपींना अटक करण्याची मागणीही केली होती. भिगवणमध्ये बुधवारी दिवसभर तणावपूर्ण शांतता होती. या पार्श्वभूमीवर पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक दीपक सिंग गिल यांनी भिगवणमध्ये मोठ्या पोलीस फौजफाट्यासह तळ ठोकला होता. आरोपींना लवकरच अटक केली जाईल, नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहनही पोलिसांकडून करण्यात आलं होतं.